पुण्यातील कोंढवा भागातील तरुणीवरील अत्याचाराच्या कथित प्रकरणात आता मोठा खुलासा पुण्याचे पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी केलाय. कोंढवा भागातील उच्चशिक्षित तरुणीने अत्याचाराची खोटी तक्रार दिल्याचं amitesh kumar यांनी म्हटलंय. पुण्यातील एका पोलीस चौकीच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. amitesh kumar काय म्हणालेत पाहुयात.
साहेब, ते 2 दिवसापूर्वी एक अत्यंत गंभीर घटनाची तक्रार पोलिसांसमोर आली आणि त्यावर पुणे शहराची कायदा सुव्यवस्था ढासळली किंवा महिला सुरक्षित नाही अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार करण्याची काही लोक प्रयत्न करत होते आणि आम्ही 24 तासाचे आतच करून दाखवली की ही कंप्लेंट जे महिलांनी दिली होती ते पूर्णपणे खोटी आणि ते दिशाभूल करणारी, पोलिसांकडून माहिती लपवण्याची हे प्रकार केली होती. आणि अशा प्रकारची काही काही गोष्टीवर पुणे शहराचे जे लौकिक आहे, पुणे शहर एक सेफ सिटी म्हणून त्याची ओळख आहे, यावर कोणी फेक नॅरेटिव्ह तयार करण्याची प्रयत्न करू नका. पुणे शहर पोलीस दल पूर्णपणे कार्यक्षमतेने शहराला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील आहे.
amitesh kumar यांनी स्पष्ट केलं की तरुणीने दिलेली तक्रार ही खोटी आणि दिशाभूल करणारी होती. त्याचबरोबर पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेबाबत खोटं नॅरेटिव्ह पसरवलं जात असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं. पुण्यातील एका उच्चशिक्षित तरुणीने पोलिसांकडे अत्याचाराची तक्रार दाखल केली होती. एका डिलिव्हरी बॉयने पार्सल देण्याच्या बहाण्याने स्प्रे मारून अत्याचार केल्याचा दावा तिने केला होता. या घटनेमुळे पुणे शहर हादरून गेलं होतं. एका मोठ्या सोसायटीत ही घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. परंतु पोलीस तपासामध्ये तरुणीची तक्रार खोटी असल्याचं समोर आलं होतं. तरुणीचं तिच्या मित्रासोबत शरीर संबंधादरम्यान बिनसल्याने तिने खोटी तक्रार दाखल केली होती. तरुणीच्या या तक्रारीमुळे पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबत मात्र अनेक प्रश्न विचारले जात होते. आता खुद्द पुण्याचे पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी या सगळ्या प्रकरणावर जाहीर कार्यक्रमातच खुलासा केला आहे.